नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 3 ऑगस्ट 2024. आपला हवामान अंदाज आहे जालना, परभणी आणि बीड जिल्ह्याचा. तर एकंदर परिस्थिती पाहिजे तर या जिल्ह्यामध्ये एका महिन्यापासून सारखा सतत पाऊस सुरू आहे, म्हणजे दररोज पाऊस सुरू आहे. त्यामध्ये काही असे गाव आहेत की त्यांना दररोज पाऊस सुरू आहे आणि काही असे गाव आहेत की त्यांना फक्त 2-3 दिवसाची उघडीपमध्ये, म्हणजे एका महिन्यामध्ये 2-3 दिवसाची उघडीप दिलेली असेल किंवा सतत पाऊस सुरू आहे, अशा पद्धतीचा पाऊस. ह्या पावसामुळे वापसा कंडिशन नाही. आणि पाहिजे तर शेतामध्ये शेतं म्हणजे जे पडलेले तुम्ही मागं पाहू शकता, हे असे गवत झालेले, त्याच्यामध्ये वापसासुद्धा नाही. माझ्या इथं सुद्धा दररोज पाऊस सुरू आहे, म्हणजे 7 तारखेपासून, 7 जुलैपासून डेली दररोज पाऊस सुरू आहे. रोज जितका वाळतो तितका सडाका पाऊस पडतो. तसंच ही स्थिती बऱ्याच म्हणजे जवळपास 90% भागामध्ये ही स्थिती आहे. तर पुढेही 10 तारखेपर्यंत अशी स्थिती राहण्याची शक्यता आहे 3 जिल्ह्यामध्ये. आणि ह्याच्यापेक्षाही गंभीर स्थिती गंगाखेड, पालम, पूर्णा, परळी, परळीला थोडा पाऊसमान कमी आहे, पण अंबाजोगाई या तालुक्यामध्ये जास्त पाऊस आहे. आणि जे वरचे तालुके आहेत म्हणजेच बीड जिल्ह्यामधील गेवराई, आष्टी, पाटोदा इथे मात्र थोडा पाऊस का कमी आहे, पण सतत पाऊस आहे त्यामध्ये. आणि जर आपण विचार जर केला तर जुलैमध्ये असा काही जास्त पाऊस पडलेला नाही शेतकरी मित्रांनो, पण सतत पावसामुळे काय धन असेल पिवळे पडे, तर ह्याच्यामध्ये फक्त सोयाबीन, कापूस, सोयाबीन हा जो आहे सोयाबीनला हा त्याचा परिणाम जास्त झालेला नाही, पण सोयाबीन ही चांगली आहे, पण कापसावर आता ह्या पावसाचा परिणाम होत आहे. तर पुढला आपला हवामान अंदाज आहे. तर आपण आज 3 ऑगस्ट ते 15 ऑगस्टपर्यंत या तीन जिल्ह्यामध्ये म्हणजे जालना, परभणी, जालना, बीड आणि परभणी या जिल्ह्यामध्ये, तर त्यामध्ये घनसावंगी, अंबड, परतूर, भोकरदन, म्हणजे एकंदर जर पाहिलं तर सगळं जालना जिल्ह्याचे तालुके आणि बीड जिल्ह्याचे तालुके माजलगाव, गेवराई, धारूर, आष्टी, अंबाजोगाई या तालुक्यामध्ये 10 तारखेपर्यंत आणि उर्वरित जे तालुके आहेत त्याच्यामध्ये 10 तारखेपर्यंत पावसाची शक्यता आहे. आणि परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. दररोज पाऊस पडेल या तारखेपर्यंत, म्हणजे 10 तारखेपर्यंत बीड, परभणी जिल्ह्यामध्ये. 10 तारखेपासून पुढे या जिल्ह्यामध्ये थोडी पावसाची उघडीप राहील आणि त्यामध्ये वापसा कंडिशनसुद्धा होण्याची शक्यता आहे. पण अशी एवढी जास्त वापसा कंडिशन होईल म्हणून असं सुद्धा अजून सध्या तरी अजून कंटिन्यू सांगता येत नाही, कारण ह्याच्यामध्ये सतत काय होत आहे की समुद्रामध्ये अजूनही चक्रीवादळ बनत नाही, लो प्रेशर चक्रीवादळ बनत नाही, तोपर्यंत क्लिअर वातावरण होणं शक्य नाही असं अजून असं दिसतंय. पण थोडंफार पाऊस मात्र 10 तारखेपासून मात्र पाऊसमान कमी होईल आणि ऊन पडणार आहे. त्याच्यामध्ये 10 ते 5 15 तारखेपर्यंत मात्र क्लिअर वातावरण राहण्याची शक्यता आहे. पण असं जास्त ह्याच्यामध्ये पाऊसच येणार नाही अशी शक्यता शाश्वती नाहीच ही. ते वातावरणामध्ये आपल्याला शेतीची कामे जे उघडीप दिसली की शेतीची कामे करून घ्यायची आहेत. तर पावसामध्ये आपण जे खंड सांगितलेला होता, पण त्या म्हणजे एकंदर जर पाहिलं तर ऑगस्टमध्ये सरासरीपेक्षा पाऊसमान थोडा कमी होईल, पण पावसामध्ये खंड पडेल किंवा नाही पडेल ह्याची मात्र शाश्वती अजून देणे शक्य नाही. धन्यवाद.